एवढंच घडतं, बाकी काहीच नाही. माझा मुलगा आहे सॉफ्टवेअरचा इंजिनियर आहे. बरं, मी बी फिलॉसॉफीचा गडी. तुमचं शिक्षण काय झालं? हा? काय LLB MA झालंय तुमचं शिक्षण. मी तर Socrates, Plato, Spencer, Lenin, Karl Marx, Darwin, Einstein, Shakespeare सांगणारा महाराज आहे ना. मला काही असं तत्वज्ञान जाण नाही अशातला भाग नाही, पण सामान्य माणसाच्या भाषेतून त्यांच्यापर्यंत पोहोचता येतं लवकर. उच्च कोटीतले शब्द घटमटपट वापरून करायचं काय? इथं गरजच नाही. इथं मठात राहायचं, पटाव बसायचं आणि घटाने घाटा घाटा पाणी प्यायचं. इथं दुसरं काय चालत असतं? जिथं चालतंय तेच इकीत जावं, काही इकायचा प्रयत्न करत जाऊ नये. हा, म्हणून मोठी मजा असते. हे जीवन आहे. मगाशी मी एक अर्धा दृष्टांत राहिला तेवढाच नाही. हो, की पारध्याने धरून आणलेले 50 पक्षी, हो, ते विकायला मांडल्यावर गिऱ्हाईक आलं आणि त्याने विचारलं केवढ्याला द्यायचा एक पक्षी? म्हणलं 50 रुपयाला. आणि दुसरा एक पिंजरा होता छोटा, सुंदर होता तो पिंजरा. ह्या पिंजऱ्यापेक्षा ही जनरल वार्ड होता ना, स्पेशल होता तो. ते हा ह्याच्यातला पक्षी केवढा, हा दुसरा पक्षी केवढ्या? तो म्हणला 500 रुपयाला. ते म्हणला पक्षी तर दोन्हीही पिंजऱ्यातले, हा त्याच पक्षातला एक पक्षी आहे, वजनही सारखं आहे, दिसायलाही सारखी, पण यांची 50 रुपये किंमत आणि याची 500 रुपये का? त्याच्यावर तो हसला पारधी, म्हणला हा शिकवलेला आहे. कळलं तुम्हाला? हा पक्षी जो एकटा आहे ना त्याला स्वतंत्र खायला घालतो आम्ही, आणि हा शिकवलेला आहे, तो रानात नेऊन सोडला की मोठ्याने ओरडतो आणि मग बाकीचे सगळे पक्षी गोळा होत्यात आणि आम्ही त्याला धरतो. म्हणला मग कळलं तुम्हाला, मला 500 रुपयाचाच घ्यायचा गिऱ्हाईक म्हणतो. त्याने तो 500चा पक्षी घेतला, त्या पारध्या देखत त्याचं मान धरली मुंडकं आणि एक शरीर तटकून तोडलं आणि ते दोन्ही तुकडं टाकलं त्या पारध्याच्या अंगावर. तो माणूस निघाला 500 रुपये देऊन. तो पारधी म्हणला, अहो शिकारी पक्षी मारला तुम्ही आणि घेऊन बी चालला नाही. त्या माणसाने दिलेलं उत्तर फार मार्मिक आहे. तो म्हणला, समाज गोळा करून बळी देणारी जात समाजात शिल्लकच ठेवली नाही पाहिजे बायबाप. हे जीवनाचं सार असतं. ही जी जीवनाचं सार आहे ते समाजाला गोळा करून त्याचा बळी देत असेल तो धर्म नाही, अधर्म आहे मायबाप. या मार्गाने जायचं नाही. त्याच्यात हित नाही आपलं, अनहित आहे आपलं. म्हणून हित फक्त औदार्यामध्ये, हित ऐश्वर्याचा विनियोग चांगला करण्यामध्ये, धर्मासाठी. आपलं शरीर सौष्ठव जे सुंदर आहे त्याचा क्रय उपयोग हा परमार्थासाठीच पाहिजे.
एक श्लोक तेवढा पाठ कर कायमचा. कर्णे भद्रम कर्णे शृणुयाम देवा भद्रम पश्यमाक्ष भिरे जत्रा स्थिरे रंगे स्तुष्टवानस्तनुभि व्यशम देवम हितम यदायु. हा उपनिषदातला वेदातला श्लोक आहे. त्याच्यात असं म्हटलंय, भद्रम म्हणजे चांगलं कानाने ऐक, भद्रम शृणुयांती श्रवण कर चांगलं, वाणीने गोड बोल. वाणीचा विषय इंद्रियांना सगळ्या सांगितलंय की प्रत्येक इंद्रियाने हे भगवंताचं चिंतन करावं. आणि सगळ्यात महत्वाचं जे मन आहे, महाराज सांगतात मन जे आहे ना ते अतिशय महत्वाचं आहे. ते जर भगवंताचं चिंतन करायला लागलं तर सगळी इंद्रिय आपोआप करतात. मायबाप, सकळ इंद्रिया मन हे प्रधान, ते करी चिंतन विठोबाचे. तो खूप बरं सांगतात. किंवा मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासून कैसे निवृत्ती झाली. म्हणून मनमना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्करू. तू मन हे मीची करी माझ्या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मजही करी. फक्त मनाला शिकवण करायची, त्याच्यातच आपलं हित आहे. लोकांच्या आवडीसाठी भजन करायचं नाही, आपल्या आनंदासाठी, आपल्या उद्धारासाठी. दुसरं कोणी नाही, आपल्याला आपणच सोडून करावं लागते मायबाप. आपली आपण करा सोडवून. काय गंमत आहे, जसं कोणी नाही, दुसरं कुणीच मदतीला नसतं परमार्थात, कोणी मदत करत नाही, आपल्याला एकट्याला लढावं लागतं. एकांगी वीर परमार्थातला प्रत्येक साधक. आता ही मुलं आहेत, तुझ्याकडेच असेल काही. रियाज भरपूर जितका कराल तुम्ही, पकवाज वाजत असाल तर रियाज, गाणं असेल तर पहाटे उठून रियाज केलाच पाहिजे. रियाज नाही केला नाही यायचं काय. 8-8 तास रियाज करायचा, 6-6 8-8 तास, सारखा मोबाईल भंगार सवय लावून घेतल्या विद्यार्थ्यांनी, दलिंदर काय यायचं नाही त्यांना, काय यायचं नाही. अभ्यासाच्या काळात अभ्यासच केला पाहिजे, भगवंताच्या चिंतनाच्या काळात चिंतनच. देवळात बसून पते खेळणारे अवलादी बघितले मी, कशाची काय काय चिंतन करतील, काय विठोबा करेल त्या, ते उभा राहून बघत हुकमाचा एक काल आहे, खबादाम तेरी आली, त्याला विठोबाला कळत. देवाला सुद्धा साकडं घालणाऱ्या जातीतली माणसं, एक तर मारुतीलाच मानलं, 100 रुपये मिळाले की 10 रुपये तुला देईल, इतका खुश.
मारुती बावळट आहे का? बुद्धिमत्ताम वरिष्ठ. आता 100 रुपये 10 रुपये द्यायला ह्याच्या काय बापात जात होतं, तरीही मारुती कबूल झाला. सापडली 100 नोट त्या. आणि महागारी वाळा मारुतीकडं, आणि नाही दिलं तर काय करशील? मारुतीवरच ही केलीवर आला. मोह गेला दुकानात, गेला की त्या दुकानदाराने म्हणला चटणी, दुकानदार म्हणला चटणी का नाही आणली? ते म्हणला कशाला, माझ्या डोळ्यात टाक म्हणला. का? अरे खोटी नोट घेऊन आला. आला का म्हणला मारुतीने त्याच्या माझ्यापेक्षा बी ज्यादा वाजता निघाला, टाकतानाच खोटी टाकली म्हणला. बरं झालं खरं 10 रुपये दिलं नाही. हे जीवन आहे. अरे देवाला फसवायला चाललं म्हणजे कसं तू फसवले? पुन्हा कोणाला फसवणार? माणसं माणसाला फसवते, देवाला फसवता येत असतं काय? हेडे हे म्हणला गंडिवलं. अरे बाई येडायस तू, गंडलास तू, तुला गंडवलंय देवाने ह्या प्रपंचात लावून, मोकार उपाध्या लावल्या. म्हणून मी सांगतो, फार मोठं गणित आहे ह्या जीवनात. ते जीवनाचं गणित कळलं की काम भागायला लागतं. परमार्थ चांगला होतो. परमार्थ काय नुसता गंधन टिळान माळा घातले की विमान येईल तुझ्या बापाने ठेवले. बावळट कुठला, लाकडं घालून माकडा कुठं मोक्ष मिळत असतोय. त्याच्यासाठी आतून निघावं लागतं हो हे चिंतन, आयुष्य खर्च करावं लागतं. हा, त्यावेळेस किती लहान होता मुलगा गुरुजीकडे असताना, हे एवढं नाही, लय लहान होता, तिसरी चौथीला म्हणजे 10-11 वर्ष 12 वर्ष 10 वर्षाच्या काळात मी तेव्हापासून पाहतो. मी मला तर ते सतत जातो येतो मी गुरुजींकडे. गंमत अशी आहे, इतक्या लहान वयात ही बोटं तयार झाली. आता उगा ह्यांना म्हणलं कसं द्या नाही, म्हणजे मी इकडं बोलतोय ती तिकडं बघत. असलीच बाजार आहे सगळ्या जगाचा. का हे काय तुमच्या गावातच असलं नमुने आहेत असं नाही, प्रत्येक गावात एक दोन असतेच, त्याशिवाय गावाची शोभा नाही. मलाच विचारलं कशी काय तब्येत, मग तिथे येऊन आता माझ्या तब्येती काय काय भाऊ चांगली भाऊ म्हणलं, काय करता ओळखलं तिथंच मी केसा बौद्धिक कल कुणीकडे चालला, ह्याची क्षमता काय आहे. आम्हाला काय पाहिलं पाहिलं, मला तर लांब 5000 लोकातला मागल्या कडेला बसलेला गडी ओळखतो मी की कुणाकडे बघून हसतोय. हे काय नवीन सांगावं लागतंय काय त्याला? तुझी नजर मला कळती, ज्याला नजर कळली ना, जनावराची असो माणसाची असो, चावकं कुत्रं निराळच बघत असत. त्या कुत्र्यात सुद्धा एक नजर असते चावक्या, हा, ते दबून असतं ती एकदम, आणि जी मोठ्या मोठ्याने भुकत ती कधी चावत नाही सांगलंय, म्हणजे दबलेलं आहे ना ती उडी मारल्याशिवाय राहायचं ना, त्याला लय जपायचं जी दबलेली कुत्री, कळलं तुम्हाला?
नाही, खरं सांगितलंय आज तुम्हाला मी. इतकं खरं रोज नाही बोलत मी, धंद्याचं बघतो फक्त. काय शेवटी धंदाच आहे, देणाराजाने हाच आहे धंदा, गोविंदाचे पवाडे, आनंद मिळतो तुम्हाला. पण हित त्याला माहीत आहे, काय हित आहे, कशात हित असतं आपलं. आता काय लय मोठा बंगला बिंगला नाही या गड्याचा, एवढंच घर दिसतंय का अजून आहे कुठं त्याला? शेअर बाजार वगैरे करतो का? नाही होय. दलाली बिलाली आता मी तर जीवर मोकळं सोडलं तो. तर गंमत अशी काय बाजारपेठेत काय शेतीच धंदा आहे. हा शेती असे माझ्या.